या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
बांगलादेश सरकारचा, हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या बांगलादेश सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, बांगलादेश मुर्दाबाद, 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 बांगलादेश मुर्दाबाद.
उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा. अरे, आवाज कुणाचा? बांगलादेश, बांगलादेश.
त्याच्या वतीनं आम्ही आज सोलापूरचे सन्माननीय जिल्हा अधिकारी यांच्याकडं निवेदन द्यायला आलो आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्याय, अत्याचार मोठ्या प्रमाणामध्ये चालू असताना हे राज्य सरकार, केंद्र सरकार मूग गिळून गप गप्प बसलेलं आहे आणि स्वतः हिंदुत्ववादी सरकार आहे असं लोकांना सांग सांगत असताना, विश्वगुरूची पदवी घेऊन मिरवत असताना बांगलादेशमधील अन्याय अन्याय जो आहे त्या अन्यायाच्या विरोधात ते काय करत नाहीत. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही केंद्र आणि राज्य सरकारला एक निवेदन दिलं आहे की ता ताबडतोबीनं तुम्ही बांगलादेशमधील जे युवक आहेत, जे महिला आहेत आणि जे नागरिक आहेत यांच्या विरोधात यांना या- या- यांना जो अत्याचार त्यांच्या त्यांच्या विरोधात चालू आहे तो अत्याचार ताबडतोबीनं त्यांनी बंद करावा आणि या संपूर्ण बांगलादेशमधील हिंदूंना त्यांनी संरक्षण द्यावं. किंबहुना बांगलादेशवर वेळ पडल्यास इंदिरा गांधींना अटॅक करून जसं पाकिस्तानची फाळणी केली त्याप्रमाणे बांगलादेशवर त्वरित ताबडतोबीनं त्यांनी अटॅक करावा आणि हिंदूंना वाचवावं, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या राज्य आणि केंद्र सरकारला दिलेलं आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत. Scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय. यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी.
नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.